तुला बालगंधर्वच्या निमित्ताने खूप सुंदर दागिने घालता आले असले तरी सुद्धा मला असं वाटतं की भामिनीला साजेसे दागिने P.N.Gadgil & Sons हेच देऊ शकले असते आणि तसंच झालंय असं मला वाटतं. त्या पात्राच्या जवळ जाण्यासाठी अत्यंत गरजेचं असतं तुम्ही तसं दिसणं आणि तुम्हाला ते तसं वाटणं आतनं, आणि त्यासाठी P.N.Gadgil & Sons यांचं खरं तर कौतुक आहे की तो वेश परिधान केल्यावर म्हणतो ना, half the battle is won, ती अर्धी लढाई जिंकलेली असते. भामिनीच्या तितक्या जवळ मी पोचलेली असते आणि त्यापुढे आमचे दिग्दर्शक आहेतच आमचा हात धरून आम्हाला मार्गदर्शन करायला.
कुठल्याही आपले जे चाकोरीचं काम असतं त्यापेक्षा काहीतरी वेगळं करायला आम्हालाही आवडतं.
आयुष्यभर मी जितकं काही काम करेन तर त्यांना मी गृहीत धरले, म्हणजे मी त्यांना विचारतही नाही, मी फक्त त्यांना सांगतो की अजित काका आपण हे करतोय, आपल्याला काम सुरू करायचं.
मला असं वाटतं की भामिनीच्या भूमिकेला एक वेगळा साज चढला या दागिन्यांमुळे.
आणि आपले दागिने आपल्या मोठ्या स्क्रीनवर बघायला आणि जास्त मजा, आणि यांच्यासारख्या चांगल्या लोकांनी घातल्यावर आणि ते जास्त खुलून दिसतं.
हे मेड टू ऑर्डर दागिने आहेत सगळे, तर तुम्हाला जर हवे असतील तर नक्कीच आजच्या आजच पीसेस बघून तुमचे ऑर्डर्स प्लेस करा.